येवला शहरात मकर संक्रांत सण 3 दिवस पतंग उडवून साजरा करण्यात येतो. याच पतंग उत्सव सणाला गालबोट लागले असून दुचाकीवरून जात असलेल्या पिंपळखुटे येथील शुभम सजन पवार हा युवक दुचाकीवरून जात असताना शहरातील दराडे पेट्रोल पंप परिसरात नायलॉन मांजामुळे या युवकाचा गळा कापला गेल्याची घटना घडली असून या युवकाला 6 टाके पडले आहे. तरी जखमी युवक रुग्णालयात उपचार घेत असून नायलॉन मांजाचा वापर या पतंग उत्सवात सर्रास होताना दिसत आहे. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Saijyoti मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.